नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करमाळा तालुक्यातील केड
केडगाव रोड गुंडवस्ती.
हा, खरं तर या ठिकाणी येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हटलं तर माझ्या पाठीमागे एक पाम या नावाचं एक झाड आहे. हे शोसाठी या ठिकाणी झाड लावलं जातं. अं, असं म्हटलं जातं की देवाची करणी आणि नारळात पाणी. जर मनी जर भाव असेल तर देव कुठेही आपल्याला पावतो आणि जर मनात जर भाव नसेल तर अ, ते आपल्याला देव कुठंच सापडत नाही. त्यामुळे अ, ज- असंही म्हटलं जातं की देव हा चराचरामध्ये आहे, देव हा माणसामध्ये आहे, देव हा झाडामध्ये, देव हा वृक्षांमध्ये आहे, देव हा प्राण्यांमध्ये आहे, देव हा मातीतल्या कणाकणामध्ये आहे. तर आज त्याचाच प्रत्यय आज केडगाव येथील गुंडवस्ती या ठिकाणी येताना आपल्याला दिसून येतं. खरं तर अं, मी आप अं, या ठिकाणी मी अं, आमचे जे सोबत आहेत त्यांना मी विनंती करेन की आपण त्या ठिकाणी जाऊन अं, प्रेक्षकांना त्या ठिकाणचं एक चित्रण दाखवू. तर या ठिकाणी आता आपण अं, मी तुम्हाला एक विशेष एक अं, बाब दाखवायची. मी तुम्हाला देवाचं नाव सांगितलं, परंतु आता ही विशेष बाब दाखवायची आहे म्हटलं तर या ठिकाणी मी तुम्हाला त्या त्या स्पॉटवरच या ठिकाणी आणलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की हे पाम नावाचं जे वृक्ष आहे या ठिकाणी आपण अं, जर बारकाईनं जर निरखून पाहतोय तर या ठिकाणी साक्षात अं, जे विठ्ठलाची जी मूर्ती आहे, पंढरीचा जो पांडुरंग आहे, त्या पांडुरंगाचे कमरेवर हात ठेवून उभारल्याचे जे चित्रण आहे किंवा या ठिकाणी जे या ठिकाणी जसं काही एखाद्यानं अं, चित्र काढलेलं असावं किंवा या ठिकाणी एखाद्यानं कशानं तरी उकरल्यासारखं म्हणजे एक असं ओरबडल्यासारखं या ठिकाणी हे चित्रण आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी स्वतः या ठिकाणी पाहतोय, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं ओरखाडे नाही आहेत, परंतु आपल्याला वाटेल की ओरखाडे काढलेले असतील किंवा काहीतरीही केलं असेल, कारण की मी या ठिकाणी स्वतःही पाहतोय या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे अशा प्रकारचे ओरखाडे सुद्धा नाही आहेत. परंतु या ठिकाणचं अं, ही जी एक किमया म्हणा, ही निसर्गाची किमया आहे. ज्या प्रकारे मी सुरुवातीला सांगितलं की देव हा चराचरामध्ये आहे, देव हा वनस्पतीमध्ये आहे, प्राण्यांमध्ये आहे आणि प्रत्येक जीवजंतूमध्ये आहे, मातीमध्ये आहे. तर या ठिकाणी याच विठ्ठलाची पूजा अर्चा सुद्धा या ठिकाणचे जे नागरिक आहेत, त्या वस्तीवरचे जे नागरिक आहेत हे करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर सुरुवातीचा जो काय घटनाक्रम आहे, नेमकं कधीपासून या ठिकाणी ह्या अशा प्रकारचं हे विठ्ठलाच्या म्हणजे हे प्रतिकृतीचं दर्शन या ठिकाणच्या लोकांना होतंय किंवा इथल्या महिलांना, बालकांना होतंय, हे आपण इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अं, ताई नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव श्रद्धा सोमनाथ गुंड.
बरं.
काय नेमकं या ठिकाणचं जे अशा प्रकारचं जे हे या ठिकाणी विठ्ठलाचं साक्षात दर्शन होताना दिसून येतंय, काय सांगाल?
तर सर, हे साक्षात्कारच म्हणावं लागणार आम्हाला सर्वात मोठा.
बर
आणि पहिलं म्हणजे आम्हाला शनिवारी रात्री साडेसातच्या दरम्यान सहज आमचं लक्ष ह्या विठ्ठलाच्या मूर्तीकडे गेलं. मग त्यानंतर ना आम्ही जे आमच्या शेजारचे आले त्यांना पण विचारलं, ही मूर्ती तुम्हाला कशाची दिसतीये? तर ते सुद्धा म्हणाले की ही विठ्ठलाची मूर्ती साक्षात दिसतीये आपल्याला. त्यानंतर ना आम्ही सर्वांनी असं ध्येय घेतला की आपण ह्याची पूजा अर्चा करूया म्हणून. आणि साक्षात आपल्याला विठ्ठल भेटीला आलाय म्हटल्यावर म्हणलं पूजा करणं ही भागच आहे. आपण ही इथं पूजा केली, आज आम्ही त्याची आरती केली, गंध बुक्का सगळं सगळं केलं. त्याच्या आरती आम्ही अं, सर्वजण आता नवनाथ भाऊजी म्हणलं आम्ही त्यांच्याकडून ती आरती करून घेतली. मग आम्हाला म असा आनंद वाटतोय की आमच्या इथं देव विठ्ठल भेटीला आलाय आमच्यासाठी.
बर अं, कधी शनिवारपासून ह्या अशा प्रकारचं हं.
शनिवारी सात साडेसात वाजता ही घटना घडली.
हे तुम्हीच पहिल्यांदा पाहिलं?
हे पहिला स्टार्टिंगला मीच बघितलं. त्यानंतर आमच्या बरोबर माझे कोण होते मामा होते ना, त्यांनी एक पाहिलं. परत सगळ्या वस्तीला माहित झालं, आमच्या इथले सगळेजण इथं बघायला आले.
हं.
परत त्यानंतर ना दोन दिवस ही मूर्ती दिसली नाही ऊन पडल्यानंतर ना.
बर बर
आणि परत पाऊस झाला, पूर्ण अख्खं झाड ओलं झालं. आणि झाड ओलं झाल्यावर परत हडकत हडकत झाड गेलं. आणि त्यानंतर परत हाय अशी ही उ- मूर्ती उमटलेली आहे इथं.
बर
असं झालं ही घटना.
आता ती वरवर लहान व्हायला लागली, म्हणजे मग अशी अं, अशी मोठी दिसत होती आणि आता ती हळूहळू बारीक दिसायला लागली.
बर. अं, तुम्ही या ठिकाणी हे कधी पाहिली मूर्ती?
मी आज पाहिले, घरच्यांनी एक आठ दिवस झालं पाहिलेली.
तुम्ही आज का पाहिली नेमकं? का तुम्ही तुमच्या काम म्हणजे तुम्ही तुमच्या कामात होता काय?
घरच्यांनी सांगितलं ना, कामानिमित्त, कामातच कामातच मग ते घरच्यांनी सांगितलं, मी आरती ही केली ना आज.
हं. बर, म्हणजे तुम्हाला हे याविषयी कल्पनाच नव्हती.
हो, क- कल्पनाच नव्हती, आज मला कळाला, म्हणून मी तुम्हाला फोन केला लगेच.
खर तर अं, ईश्वराचा साक्षात्कार अं, म्हणजे खूप जणाला असं होतही नाहीये, कारण की खर तर म- अनेक जण पूजा अर्चा करतात, खूप काही नवस करतात, प्रे खूप प्रार्थना करतात, परंतु त्याला त्याला म्हणजे अशी ईश्वर प्राप्तीच होत नाही.
हा. नाही नाही नाही, त्यांना सुद्धा बघायला भेटत नाही. हम्म. हम्म. नाही नाही.
आणि आषाढी एकादशीचा कुठेतरी आता <laughs> दिवस ही जवळ येत आहे आणि त्या शुभ मुहूर्तावर आपल्याला हे होतं, काय सांगाल?
हा हा. डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट दर्शनच दिलं ना आपल्याला पंढरपूरला जायच्या अगोदरच, म्हणजे घरीच याच ठिकाणी, याच ठिकाणी.
याच ठिकाणी विठ्ठला दर्शन झालंय.
आणि ती बी असं समोर दिसतंय, असं लपून छपून पण नाही.
हम्म, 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 हम्म.
हा.
त्यानं म्हणजे असं त्याला कोणी कोरलेलं नाही किंवा काय नाही. हे पावसाचं म्हणजे निसर्गाचीच लीला म्हणावं लागेल थोडक्यात.
बर बर हम्म.
तसंच ते काम आहे, वरून भिजत जे येतं कडेपर्यंत भिजतं, परत थोड्या वेळानं अख्खं झाड ओलं होतं आणि नंतर ना हाय असं त्याची मूर्ती तयार होते, त्या साक्षात तो आम्हाला दिसतो,
पण त्या मूर्तीला काय होत नाही.
बर
असं म्हणायचं एवढंच.
आणि असं बारकाईने जर बघितलं तर डोळं सुद्धा असं म्हणजे दिसल्या का दिसतात आहेत. मग अशा म्हणजे उजेड होता ना त्या टायमाला बघितलं, असं डोळं सुद्धा दिसतात आहेत बारकाईने बघितलं.
बर बर हम्म. बर
तुम्ही आता उशीर आला नाही, थोड्या वेळाने अगोदर जर आला असता ना तुम्हाला सुद्धा दिसलं असतं.
बर.
हम्म.
या ठिकाणी अ, काही दुसऱ्याही व्यक्ती आहेत, आपण त्यांनाही त्यांच्या प्रतिक्रिया विचारू. मावशी, तुमचं नाव काय?
छाया गोरगुंड.
जोरात बोल की.
हा, काय नेमकं तु- साक्षात तुमच्या घरी विठ्ठल म्हणजे निसर्गाच्या निसर्गाची कृपा आहे, त्यातून कुठंतरी विठ्ठलाची प्रतिकृती या झाडावर उमटलेली दिसून येते, काय सांगा?
ते आम्हाला पांडुरंग प्रसन्न झाले आणि दिसत. आम्हाला लय आनंद झालाय त्याचा.
मग आता काय पंढरीला जायची गरज आहे का नाही?
पंढरीला तिथे ठाण्यावर जावाच लागेल की त्याच्या आपल्या हिता आला तरी.
पण आता इथं विठ्ठलच घरी आलाय म्हणलं तिकडे जायची काय गरज आहे?
आलाय की इथं. जाई हिथं बी आलाय की आपल्या घरी.
हा, मग तिथं मग तिथं जायची काय गरज आहे?
तिथं नाही गेलं, हिथं बी पाय पडायचं, आरती करायची आपली इथं बी.
हा.
हा. आम्हाला लय आनंद झालाय.
घरी घरी काय व- वारकरी तुमचे आहेत का, म्हणजे असं कोण आहेत का काय?
चुलताच आहे आमचा.
हा, आम्ही दिंडीला वारकरी ह्याला जातो की.
किती किती वर्षापासून जातो?
आमचं मालक चांगलं वीस पंचवीस वर्ष झाले जाते आळंदीची
बर.
त्यावेळेस गेलं नाहीत ना.
पंढरपूरला.
हा.
आज सरपंच झाली ही चुलती.
कार्तिकी आखाडी.
हा.
ही आज सरपंच झाली चुलती.
बर, तुम्ही सरपंच झालाय, <laughs> अभिनंदन. तुमचं नाव काय?
छाया गोरगुंड.
छाया बरोबर.
छाया, खर तर आपण या ठिकाणी अ, विठ्ठलाच्या मूर्तीचं या ठिकाणी कव्हरेज करण्यासाठी आलतो, परंतु शेटफळ ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंच छाया गोरख गुंड यांची, म्हणजे आताची ब्रेकिंग न्यूज आहे, छाया गोरख गुंड यांची सरपंचपदी निवड झालेली आहे आणि त्याच या ठिकाणी आहेत आणि सरपंच झालेले आहेत. तुम्हाला विठ्ठलाचं दर्शन होत आहे, <laughs> कुठंतरी खूप मोठा योग तुमच्या ह्याच्यात येतोय.
आपलं कुठंतरी एक केलेलं
आणि खर तर मला वाटतं की वीस पंचवीस वर्षापासून तुम्ही वारी करताय, त्या वारीचं कुठं फळ मिळतंय?
हा मिळतंय आम्हाला कुठंतरी केलेलं ते कष्ट.
चुलता ह्या वेळेसच गेला नाही, ही घटना झाली.
का
चुलता दिंडीला गेला नाही ना ह्या वेळेस ह्या पा सरपंच पदामुळं आषाढी वारीला आळंदीवरून पंढरपूरला.
बर. हा हा बर.
पण ही सरपंच पदाचं ही आज राडा होता, त्यामुळे काही गेलं नाही. तर हे पांडुरंगन ही मूर्ती दारातच.
बर,
<laughs>
जात हा, दर्शन दिलं आम्हाला.
दर्शन दिले. बर बर, काय आता सरपंच झालेला आहे, काय पहिली प्रतिक्रिया काय, म्हणजे गावच्या विकासासाठी काय करणार आहात तुम्ही?
हा, रस्ते, पाण्याची चांगली सुव्यवस्था गावाची सारखी.
सुधारणा? बर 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 बर.
काय.
या ठिकाणी आपल्या सोबत दुसऱ्या एक ताई आहेत. ताई, तुमचं नाव काय?
कोमल दत्तात्रय गुंड.
बर, काय या ठिकाणी अशा प्रकारचं एक कुठेतरी एक निसर्गाचा एक महिमा म्हणावा लागेल, काय सांगा?
काय आम्हाला विश्व दृष्टी बघण्याचे <laughs> देवाने दृष्टीच दिली म्हणायचे, विश्वरूप दर्शनच दिलं. अर्जुनाला ज्याप्रमाणे दिली होती त्याचप्रमाणे आम्हाला दिली म्हणायचं.
हा हा बर
विश्वरूप दर्शनच दाखवलं देवाने आम्हाला.
बर बर. काय म्हणजे तुम्हाला असा विश्वास बसत बसतोय का की बाबा खरंच आपल्या ठिकाणी आ- असं कुठेतरी निसर्गाची किमया घडते?
हा, सुरुवातीला नाही विश्वास बसला, पण आता खरा <laughs> विश्वास बसलाय. निसर्गाचं देणंच आहे, योगायोगानच झालं म्हणायचं हे सगळं.
बर बर.
हम्म.
काय किती लोक येतात इथं तुम- तुमच्या म्हणजे ह्या ठिकाणी जे विठ्ठलाचं म्हणजे आता ह्या निसर्गाची किमया पाहण्यासाठी किंवा इथे विठ्ठलाची प्रतिकृती या ठिकाणी उमटलेली दिसून येते, किती लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत काय?
आज बऱ्याच दहा पंधरा बायका आल्या होत्या. आम्ही सगळ्यांनी मिळून आरती वगैरे केली, पूजा केली.
बर हा बर.
आज पहिल्यांदाच पूजा केली.
पण अं, भरपूर लोक येतात म्हणजे
हो, येतात. जस जसं माहित होईल ना तस तसं लोक येतात.
हा हा मग ती काय नेमकी निसर्गाची किमया काय बघण्यासाठी येतात?
विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठीच येतात.
तेच की निसर्गानं काय नेमकं इथं काय जादू केली बघण्यासाठी येतात?
हा. <laughs> तसंच आमचे सासरे आता वीस पंचवीस वर्ष झालं वारी करतायत ना, त्याचाच कुठंतरी हे फळ म्हणायचं.
पण सा- सासर सासऱ्याचं फळ, सासऱ्यांनी जे विठ्ठलाला हे केलंय ते विठ्ठल यांच्यावर आता प्रसन्न झाले.
हम्म. हा, प्रसन्न झाला म्हणायचं. <laughs>
तर मित्रांनो, अं, खरं तर असंही म्हटलं जातं, करमाळा तालुक्यातील जे कोर्टी हे गाव आहे या ठिकाणी हरिहरी बाबा हे एक त्या ठिकाणचं संत होते. त्यांचं जे कर्ज होतं ते कर्ज विठ्ठलानं फेडलं होतं. अनेक संत होत संत होऊन गेले, संत महात्मे होऊन गेले. अक्षरशः ईश्वराने विठ्ठलाने त्यांच्यासाठी त्यांना दर्शन दिलं आणि त्यांचे ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवल्या सोडवल्याही. आज आपण या ठिकाणी पाहिलं तर हे जे वारकरी संप्रदायातलं हे घराणं आहे, वीस ते पंचवीस वर्ष झालं विठ्ठलाच्या म्हणजे पांडुरंगाची जी वारी आहे ते करते. परंतु या वर्षीची जी वारी मला वाटतं पंढरी प- आळंदी ते पंढरपूर.
आणि आणि ते सांगायचं राहिलं की आपलं शिंदे साहेब प्रत्येक अं, दिंडीला वीस हजार रुपये देतात का? आमचा चुलता मेन वारीचं कामकाज बघतो.
बर.
दिंडीचं एक रुपया सुद्धा अजून घेतलेला नाही.
बर.
हो, एकशे नऊ दिंड्यांना काहीतरी वीस हजार रुपये मानधन दिले, पण आमच्या गावाला अजून नाही घेतलं.
बर.
हो.
म्हणजे वैयक्तिक तुमच्या ह्याच्यावर?
हा, स्वतः म्हणजे आमचा चुलता सगळं बघतो दिंडीचं, हा चुलता.
बर. चालक, दिंडी चालक आहेत.
हा, सगळं सगळं.
कोण कोणती दिंडी जाते इथून?
अं, शेटफळ पंढरपूर.
पण कोणत्या ह्याची दिंडी जाते, कुठल्या?
ना ना नागनाथ महाराजाची.
नागनाथ महाराजाचे.
हो हो हो.
किती वारकरी असतात त्यामध्ये?
अं, शंभर सव्वाशे असतात.
बर.
हम्म. जास्त असतात, पण अं, आता जास्त जायला लागले, पहिले कमी जात होते.
हं. बर.
हम्म.
तर अशा प्रकारचं हे सर्व वारकरी संप्रदायातलं घराणं आणि ह्या घराण्यात कुठेतरी निसर्गाची किमया म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचे एक निसर्गानं या ठिकाणी हे विठ्ठलाचं प्रतिरूप दर्शन या ठिकाणी दिल्याचं या ठिकाणी दिसून येतंय. आताच आपण येथील जी महिला असतील या ठिकाणी नवनाथ गुंड ज्या आहेत, एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि युवा सेनेचे तालुका अध्यक्ष आहेत, तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी ही सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यांनी सुद्धा सांगितले की बाबा हे जे काही एक निसर्गाची जी किमया आहे ह्या ठिकाणी ही निसर्गाची किमया या ठिकाणी घडलेली आहे. त्यामुळं कुठेतरी आता आम्हाला सुद्धा खरंच म्हणजे आम आम्ही जे वीस प म्हणजे व आमच्या जे काय घरातील जे सदस्य आहेत त्यांनी जे वीस पंचवीस वर्ष जे विठ्ठलाची वारी केली, त्याच विठ्ठलाने आज आम्हाला या ठिकाणी हे दर्शन दिलेलं आहे. ही त्यांच्या मनामध्ये सुद्धा भावना दाटून आलेली आहे आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी विठ्ठलाची पूजा करायला सुरुवात केलेली आहे. आपल्याकडे त्याचं व्हिडिओ फुटेज आहेत, ते तुम्ही समोर चालू असताना अ, हे हा व्हिडिओच्या समोर तुम्ही ते पाहू शकता. अ, चित्रफिती आहेत ते सुद्धा आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतोय. म्हणजेच मनात जर भाव असेल, मी सुरुवातीला सांगितलं, मनात जर भाव असेल तर नक्कीच देव आपल्याला कुठेही आप कुठेही पाहायला मिळतो. एखाद्या म्हणजेच प्राण्यांमध्ये पाहायला मिळतो, लहान मुलांमध्ये पाहायला मिळतो, मातीच्या कणाकणामध्ये, निसर्गाच्या ह्या चराचरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि ती पाहण्याची दृष्टी आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि ह्याच वृक्षा वृक्षामध्ये आज या ठिकाणी विठ्ठलाचं प्रतिरूप या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे नवल म्हणावं की निसर्गाची किमया म्हणावी, हा नक्कीच सर्वांनाच प्रश्न पडावा अशा प्रकारचाच आहे. काका, नाव काय तुमचं?
गोरख चांगदेव गुंड.
हम्म
गोरख चांगदेव गुंड.
बर, अं, आता तुमच्या पाठीमागे जे पामचं झाड आहे त्या ठिकाणी कुठं विठ्ठलाची प्रतिकृती दिसून येते, काय सांगाल?
हो. हो. का तुझ्या प्रेम होतं, भावना होती.
हम्म.
जास्त दिवस आम्ही पंढरीच्या वाऱ्या केल्या.
किती वर्ष झालं करताय?
मी बावीस वर्ष झालं करतो.
बर.
हो. जशी माळ घातली तशी वाऱ्या करतो.
हम्म. बावीस वर्ष झालं पंढरीची वारी करताय, पण खरं तर आता निसर्गाची किमया या ठिकाणी विठ्ठलाची प्रतिकृती त्या झाडामध्ये दिसून येते, काय सांगाल?
काय त्यांची भावना बसली आपल्यावर, भावना बसल्यामुळे ते आपल्या गा जागेवर भेटायला,
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ते भावना असल्यामुळे आपलं प्रेम बी त्यांच्यावर आहे.
पण विठ्ठलाचं दर्शन घ्यायला तिथं जातात, विठ्ठल तुमच्या तिथं साक्षात आला, अवतरलाय निसर्गाच्या ह्याच्यातनं.
आला हो, आला हो. आपल्या म्हणजे तिच्या प्रेम असल्यामुळे त्याची भावना आपल्यावर बसली, त्याच्यामुळे आपल्या घरी पोचायला लागली.
हम्म. बर,
हो.
कसं आता मग विठ्ठल तर तुमच्या इथं आलाय, तुम्ही तर दर्शनाला पण पंढरीला जाताय.
जावंच लागणार आहे. त्यांचे मार्ग दावलेला आपल्याला त्यांनी, निदान त्यांच्या नगरीतच माघारी यावं लागणार.
हम्म.
आणि आपण दिंडी चालक असल्यामुळं आणि दिंडी काढली आपण गावातनं, नागोबाची दिंडी.
कोणती कोणती दिंडी आहे? नागोबाची. किती वारकरी जातात?
वारकरी आम्ही असतो की पाच सहाशे मार्क.
बर.
हो.
हम्म.
आणि अकरा जणांची बॉडी आहे आमची.
हम्म.
हो. रथ आहे, दे टँकर आहे, भांडी कुंडी.
किती किती वर्ष किती दिवसांची तुमची पायीवारी असते इथून?
आमची माझी वारी आत्ता दिंडी चालू केल्यापासून दहा वर्ष झाली.
नाही नाही, पण किती दिवसांची या ठिकाणी तुम्ही जे हां
ही सहा दिवसाची वारी आणि आळंदीची अकरा दिवसाची वारी.
बर, त्या आळंदीला किती इथून जातात लोक?
हा, आळंदीला असतात दोन तीनशे लोक.
बर,
अकरा दिवस मोडतात तिथं.
हम्म.
हं.
ताई सांगत होत्या की पाऊस आला की ते मूर्ती दिसते आणि परत दिस परत म्हणजे पाऊस संपला की ती मूर्ती हळूहळू लुप्त होते.
मूर्ती येते. हो. हो, उत्तम होते.
हां.
म्हणजे काय नेमकं त्यांचं प्रेम असल्याशिवाय कसं आहे का ते? हं.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, काय माणसाने घडविलेलं नाही, काय नाही. हाय उभे मनाने
हम्म, हम्म. म्हणजे तसं काय म्हणजे कायच म्हणजे असं तु- तुमच्याकडनं काही तिथेही केलेलं नाही कोणाचं?
काहीच नाही, काय सुद्धा केलेलं नाही.
बर.